मनोज जरांगे पुण्यात स्पर्धा परीक्षार्थींच्या आंदोलनात पोहोचले, थेट CMOला फोन फिरवला, म्हणाले मला आंदोलनाला बसू देऊ नका अन्यथा. पोलीस उपनिरीक्षक भरतीची जाहिरात उशिरा प्रसिद्ध झाल्याने आणि वयोमर्यादा वाढवण्याच्या मागणीसाठी पुण्यात स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे स्वतः पुण्यात दाखल झालेले आहेत. पुण्यातील डेक्कन परिसरात बाबा भिडे पुलाच्या जवळ नदीपात्रात मनोज जरांगे पाटील यांच्यासह हजारो स्पर्धा परीक्षा विद्यार्थी आंदोलनावर बसले आहेत. या आंदोलनादरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुख्यमंत्री कार्यालयातील OSDला फोन केल्याचं पाहायला मिळतंय. जोपर्यंत विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मी एकदा आंदोलनाला बसलो की प्रश्न सुटतो असा ठाम निर्धार जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी स्वतः मनोज जरांगे पाटील पुण्यात दाखल झालेले आहेत. पुण्यातील डेक्कन परिसरात बाबा भिडे पुलाच्या जवळ नदीपात्रात मनोज जरांगे पाटील यांच्यासह हजारो स्पर्धा परीक्षा विद्यार्थी आंदोलनावर बसले आहेत. या आंदोलनादरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुख्यमंत्री कार्यालयातील OSDला फोन केला, तसेच विखे पाटील यांच्याशी थेट संपर्क साधत विद्यार्थ्यांचे प्रश्न तातडीनं सोडवण्याची मागणी केली. प्रश्न सुटला नाही तर लक्षात ठेवा, निवडणुका तोंडावर आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. तसेच जोपर्यंत विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, मी एकदा आंदोलनाला बसलो की प्रश्न सुटतो असा ठाम निर्धार देखील मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.